अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा कारवाई. खंडाळा पोलिसांची कामगिरी. शॉर्ट बोलेरो क्रमांक MH 29 R 2710मध्ये अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा वाहतूक करीत असताना 27 थैल्या, त्यापैकी एका थैलीमध्ये 4 थैल्या अशा एकूण 30, एकूण किंमत 2,85,250 रुपये व बोलेरो वाहनाची किंमत 8 लाख रुपये असा एकूण 10,85,250 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीत मोठ्या प्रमाणात अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा वाहनाने नेत असल्याची माहिती मिळाल्याने पोलीस स्टेशन खंडाळा येथे नव्याने रुजू झालेले ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास आत्माराम पाटील यांनी नव्याने विशेष पथकाची स्थापना करून त्यास पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांवर आळा बसविणे कामी तसेच मालमत्ता चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. सदर आदेशान्वये माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास आत्माराम पाटील, पोलीस हवालदार मधुकर पवार, पोलीस हवालदार सुरेश राठोड, पोलीस हवालदार अखिल चव्हाण, सचिन मलाये, पोलीस शिपाई सुनील हगवणे या पथकाने पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील मालमत्ता चोरीचे गुन्हे करणारे गुन्हेगार तसेच अवैध धंदे करणारे, गुटखा वाहून नेणारे व बाळगणारे यांच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून गोपनीय बातमीदार सक्रिय केले. सदर पथकांनी गोपनीय माहितीच्या आधारे शॉर्ट बोलेरो क्रमांक MH 29 R 2710मध्ये अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा वाहतूक करीत असताना हिवरणी फाटा येथे सापळा रचून शॉर्ट बोलेरो क्रमांक MH 29 R 2710मध्ये अनधिकृत प्रतिबंधित पदार्थ सुगंधी गुटखा वाहतूक करीत असताना 27 थैल्या, त्यापैकी एका थैलीमध्ये 4 थैल्या अशा एकूण 30 थैल्या व बोलेरो असा एकूण 2,85,250 रुपये व बोलेरो वाहनाची किंमत 8 लाख रुपये असा एकूण 10,85,250 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. तसेच सदर वाहनाने माल वाहून नेणारा चालक नामे अफजल खान अजब खान, वय 32 वर्ष, राहणार प्रभातनगर पुसद, ताब्यात घेऊन अटक कारवाई करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास पाटील, पोलीस स्टेशन खंडाळा ठाणेदार हे करीत आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पंकज अतुलकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास आत्माराम पाटील, पोलीस हवालदार मधुकर पवार, पोलीस हवालदार सुरेश राठोड, पोलीस हवालदार अखिल चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल सचिन मलाये, पोलीस शिपाई सुनील हागवणे यांनी केली आहे.
काल दिनांक 9/2/2024 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास एक पांढऱ्या रंगाची बोलेरो वाहन हे त्यामध्ये अवैध गुटखाजन्य पदार्थ असल्याची बातमी मिळाल्याने पोलीस हवालदार मधुकर पवार तसेच आमची पोलीस टीम तेथे जाऊन त्याचा पाठलाग केला असता आडगाव फाट्याजवळ सदरच्या वाहन चालकाने वाहन सोडून पळून गेला. सदरबाबत अन्न सुरक्षा अधिकारी माननीय अमित कुमार उपलब्ध सर यांना रिपोर्टाद्वारे कळवून आज रोजी वाहन चालक व त्यासोबतचे आरोपी वाहन मालक व पुरवठादार यांच्याविरुद्ध खंडाळा पोलीस स्टेशन येथे मिळून आलेला एकूण 2,85,250 रुपयाच्या मुद्देमाल, गुटखाजन्य मुद्देमाल तसेच 8 लाख रुपयाचं बोलेरो वाहन अशांवर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जो कार चालक आहे त्याचं नाव आहे अहमद खान, अमजद खान, अजब खान. बोलेरो मालक आहे इम्तियाज खान, अजब खान, दोन्ही राहणार पुसद. तसेच पुरवठादार शम्मू सेठ उर्फ शमीउल्ला शेठ, आदिलाबाद, तेलंगणा यांच्याविरुद्ध प्रचलित कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई PSI Kayande साहेब यांच्याकडे तपास सोपवण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बनसोड साहेब, ॲडिशनल SP माननीय जगताप साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.